पंधरवाडा निमित्ताने तोडोदा उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य शिबिर तोडोदा दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी आमदार राजेश पाडवी व कैलाशवाशी कलावती पाडवी फाउंडेशन यांच्या वतीने सेवा पंधरवाडा निमित्त तोडोदा उपजिल्हा रुग्णालय येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांच्यासोबहस्ते संपन्न झाले या शिबिरामध्ये नाशिक येथील एस आर व्ही हॉस्पिटलमधील तज्ञ डॉक्टरांनी विविध आजारावरील तपासण्या व मार्गदर्शन केले डॉक्टर प्रसाद अंधारे कार्डिओलॉजिस्ट हृदयविकार रक्तदाब डायबिटीज थायरॉइड व इतर विकारांबाबत सल्ला दिला डॉक्टर वरुण नामपल्ली ऑर्थोपेडिक तज्ज्ञ सांधेदुखी फ्रॅक्चर कंबरदुखी स्नायूदुखी तसेच हाडांचे कॅन्सर यावर उपचार व मार्गदर्शन केले डॉक्टर विशाल बोथरा गॅस्ट्रो लिव्हर विकार मद्यपानाचे आजार ॲसिडिटी अपचन व पोटाचे कॅन्सर याबाबत तपासणी केली आर एम ओ जी। उपजिल्हा रुग्णालय सामान्य आजार जसे की सर्दी खोकला ताप व इतर संसर्गजन्य विकारांची तपासणी करण्यात आली या कार्यक्रमाला उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रोहित वडवी यांचे विशेष सहकार्य लाभले शिबिरात शेकडो नागरिकांनी तपासणी करून घेतली व तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्यविषयक मार्गदर्शन घेतले यावेळी उपजिल्हा रुग्णालय तोडोदा येथील कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णांना पाण्याची सोय व्हावी म्हणून आमदार राजेश पाडवी यांनी वॉटर कूलरचे लोकार्पण केले यावेळी डॉक्टर शशिकांत वाणे प्रदेश सदस्य भाजपा पडीराम पाडवी महामंत्री कैलास चौधरी महामंत्री निलेश माळी जिल्हाध्यक्ष भाजपा अजय भैया परदेशी दरबार पाडवी दारासिंग पाडवी नारायण ठाकरे गौरव वाणी शहराध्यक्ष अध्यक्ष भाजपा जितेंद्र सूर्यवंशी श्याम राजपूत विलास डांबरे अनिल परदेशी अंबालाल साठे प्रवीण राजपूत सुभाष जैन योगेश मराठे शानू वडवी नीलाबेन मेहता अनिता कलाल संजय वाणी कल्पेश पाटील ईश्वर पाडवी योगेश भाऊ चेतन शर्मा गुलाब जोहरी अमन जोहरी निलेश वडवी झिंगा पाडवी कृष्णा पाडवी अरुण बागले राजू प्रधान योगेश पाडवी किरण सूर्यवंशी दीपक जयस्वाल चेतन शर्मा प्रफुल माळी इत्यादी उपस्थित होते सूत्रसंचालन प्रतीक यांनी केले